नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी चमचमीत आणि झणझणीत अशी सोयावडीची भाजी आहे. अगदी दाटसर रस्सा आणि सोयावडीत आतपर्यंत मुरलेला मसाला अशी आपली छान टेस्टी भाजी आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. इथं मी पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर आपण 1.5 कप इतकी सोयावडी यामध्ये घालून घेतलेली आहे. पाणी सोयावडी घातल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि वडी थोडी मऊ झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि सोयावडीचं पातेलं एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. सोयावडी चांगली फुलल्यानंतर आपण ही चाळणीत नितळून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण सोयावडी अशी चाळणीत ओतून घेतलेली आहे. आता थोडीशी थंड झाल्यानंतर आपण हिला मॅग्नेट करणार आहोत. थंड झाल्यानंतर चांगलं असं दाबून सोयावडीतलं सगळं पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. सोयावडी पाण्यात छान उकळून घेतल्यामुळे सोयावडीला जो उग्र वास असतो तो निघून जातो, म्हणून सोयावडी छान उकळून घ्यायची आपल्याला आणि थंड झाल्यानंतर असं त्यातलं पाणी दाबून एकदम काढून घ्यायचं आहे. पाणी काढून झाल्यानंतर बाउलमध्ये मी सोयावडी घेतलेली आहे. याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, हे रंगासाठीचं लाल तिखट आहे, खूप तिखट नाही आहे. थोडीशी हळद घातलेली आहे. मसाले, कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत आपल्याला. हिंग घातलेला आहे आणि गरम मसाला एक छोटा चमचा घातलेला आहे. मीठ घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं, मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण एक छोटी वाटी म्हणजे 4 ते 5 चमचे इतकं दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. हे घरचं दही आहे, अजिबात आंबट नाही आहे. आंबट नसलेलंच आपल्याला दही घ्यायचं आहे. आंबट दही जर आपण घेतलं तर मग भाजी अशी आंबटसर होईल आपली, म्हणून आंबट दही घ्यायचं नाही आहे. 4 ते 5 चमचे दही असंच घ्यायचं आहे. घालून छान सोयावडी आपल्याला मॅग्नेट करून घ्यायची आहे आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी झाकण लावून आपल्याला सोयावडी बाजूला ठेवून द्यायची आहे. अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, करून आपण जे मसाले घातलेले आहेत ते सोयावडीत अगदी छान लागले जातील. बघू शकता मस्त असे मसाले आणि दही मिक्स झालेला आहे सोयावडीमध्ये. आता झाकण ठेवून 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊयात ही सोयावडी आणि मसाल्याची तयारी करून घेऊयात. मसाल्यामध्ये आपण पहिल्यांदा चांगला तवा गरम करून याच्यामध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा तीळ असं सुकंच आपण बिना तेलाचं भाजून घेणार आहोत. जास्त वेळ हे भाजायचं नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून वाटताना हे छान प्रकारे बारीक होईल. जास्त जर आपण भाजलं हे तर मग कडवटपणा येतो मसाल्यांना, त्यामुळे हे जास्त भाजून नाही घ्यायचं. थोडंसं गरम झालं की काढून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं हे गरम झाल्यानंतर मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. आता याच तव्यामध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसंच घेतलेलं आहे.
आता हे सुकं खोबरं ही चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजून झाल्यानंतर जे सुके मसाले आपण काढून घेतले होते पहिले त्याच्यामध्येच खोबरं मी काढून घेतलेलं आहे. तवा चांगला कडकडीत गरम आहे, याच्यामध्येच आपण एक मीडियम आकाराचा कांदा घालून घेतलेला आहे, तोही चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा, 4 ते 5 लसूण पाकळ्या असं घालून घेतलेलं आहे. कांदा थोडा भाजल्यानंतरच मी हे घातलेलं आहे, कारण हे जर जास्त भाजलं गेलं तर कडवटपणा येतो, म्हणून आपल्याला कांदा थोडा भाजल्यानंतर हे टाकून घ्यायचं आहे. आणि 2 मिनिटांसाठी हे सगळं व्यवस्थित भाजून घेणार आहोत आपण. 2 मिनिटांनंतर कांदा चांगला भाजून झाला, असं झाला आहे लालसर. आणि याच्यामध्येच आपण एक टोमॅटो घातलेला आहे अर्धा, जास्त घालायचं नाही, बिया काढून घालायचं आहे, कारण दहीही घातलेलं आहे आणि टोमॅटोने आपली भाजी आंबट होईल, त्यामुळे तेवढाच घालायचा आहे. आता मी खोबरं आणि सुके मसाले वाटून घेतले होते, त्यामध्ये असे कोथिंबिरीच्या दांड्या घालणार आहे, याने खूप छान चव येते म्हणून. आणि सगळं थोडंसं पाणी घालून मसाला अगदी व्यवस्थित फाईन पेस्ट करून घेणार आहे. इकडे मी कढई ठेवलेली आहे, या कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता आपण प्रथम खडे मसाले घालून घेणार आहोत. तेजपत्ता घातलेला आहे मी. खडे मसाले या ठिकाणी घातल्यानंतर आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. 2 लवंगा घातलेल्या आहेत, एक दालचिनी घातलेली आहे. आता थोडेसे खडे मसाले चांगले तडतडल्यानंतर जे वाटणाची बारीक पेस्ट करून घेतली होती आपण ती घालून घेणार आहोत. आता वाटण घालून घेतलं आहे. वाटण घालून झाल्यानंतर आपला मसाले अगोदरच कांदा वगैरे चांगलं भाजलेला आहे, त्यामुळे तेलात जास्त भाजायची गरज नाही आहे. एक 2च मिनिटात आपल्या मसाल्याला खूप छान तरी येते, तेल सोडायला सुरुवात करतो मसाला, त्यामुळे एवढ्याच प्रमाणात आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. बघू शकता आता पटापटच आपल्या मसाल्यांमधून तेल रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच आपला मसाला खूप छान भाजला गेला आहे अगोदरच. आता इथे थोडासा भाजल्यानंतर रंगासाठीचं तिखट आपण परत एकदा ॲड केलेलं आहे. तिखट नाही आहे हे, फक्त रंगासाठी वापरलेली आहे. बेडगी मिरची पावडर आहे ही. या ठिकाणी मी एक अर्धा चमचा अमूलचं बटर वापरलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तर वापरू शकता, नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. टेस्ट थोडीशी वेगळी येते या बटरने. जर बटर नसेल तर देसी घी तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तिखटासाठी आपण घरगुती जो मसाला आहे साठवणीचा तो मी आमच्याकडचा प्रमाणानुसार 1 चमचा इतका घातलेला आहे. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला ही घालू शकता, आणि कांदा लसूण मसालाही नसेल तर जी लाल तिखटाची पावडर असते तीही अर्धा चमचा इथे ॲड केली तरी चालेल. आता सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. मस्त तेल रिलीज व्हायला लागलेलं आहे आपल्या मसाल्यांमध्ये. आपले मसालेही खूप छान भाजले गेले आहेत. चला तर मग आता यामध्ये सोयावडी घालून घेऊयात. सोयावडी घालून घेतलेली आहे मी, पूर्ण सोयावडी इथे घालून घ्यायची आहे. मसाल्यांमध्ये अगदी छान मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला सोयावडी.
2 मिनटं चांगली सोयावडी भाजल्यानंतर झाकण ठेवायचं आहे एक अर्धा मिनटासाठी. थोडंसं तेल रिलीज झालं की कडकडीत गरम असं पाणी या भाजीमध्ये आपण घालणार आहोत. ज्या कोणत्याही मसाल्याच्या भाज्या करताना पाणी हे गरम करून घालायचं, त्यामुळे आपल्या भाजीला तरी खूप छान येते. आता 2 मिनिटांनी आपली सोयावडी चांगली तेल रिलीज करू लागली आहे. आता वरून आपण पाणी घालून घेऊयात. कडकडीत गरम असं पाणी आहे हे आणि सगळी सोयावडी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. घालून घेतल्यानंतर सोयावडीला छान उकळी आली आहे. आता आपण गॅस बारीक करून एक 5 ते 7 मिनिटासाठी झाकण लावून सोयावडी छान शिजवून घेतलेली आहे. किती दाटसर आणि थिकनेस आपल्या सोयावडीला आला आहे बघू शकता. मस्त अशी टेस्टी मसाला आतपर्यंत मुरलेली आपली सोयावडी रेडी आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. रंगही खूप अप्रतिम आलेला आहे. मीठ तुम्ही चेक करून घालायचं आहे, कारण मॅग्नेशियमच्या वेळेस आपण मीठ घातलेलं आहे. किती दाटसर आणि सुरेख आपली भाजी रेडी आहे. तर मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला तर मग आज दुपारच्या जेवणामध्ये ताटात काय काय होतं दाखवते. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपल्याला सॅलड खाणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी इथं काकडी ठेवलेली आहे, कांदा आहे एका बाजूला. नॉनव्हेजच्या मसाल्यासारखी भाजी म्हटल्यानंतर घरातल्या माणसांना लिंबू तर हवंच आहे, म्हणून लिंबू ठेवून घेतलेला आहे. आणि बिटाची चपाती बनवली होती, थोडं पौष्टिक म्हणून मुलींना बिटाची चपाती बनवली आहे मी आज. मुलींना भाजी खूप आवडली. या चपातीबरोबर बीटही पोटात गेला आणि सोयाबीन न्यूट्रिशन असतं, त्यामुळे खूप छान आज दुपारचा बेत झाला. आता प्लेटमध्ये मी भाजी वाढून दाखवते तुम्हाला. किती थिकनेस आणि खूप छान भाजी झालेली आहे, स्वादिष्ट आणि टेस्टीही. किती दाटसरपणा आहे, खूप पातळ अशी झालेली नाही आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवी असेल तर पाण्याचे प्रमाण वाढवून तुम्ही पातळ अजून करू शकता. मला एवढीच कन्सिस्टन्सी मस्त वाटत होती म्हणून मी एवढंच पाणी घातलेलं आहे. छान अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. भाजी वाढून झाल्यानंतर थोडं गार्निशिंगसाठी मी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. किती सुरेख थाळी दिसतीये. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.